नमस्कार मित्रांनो, Rebel Star फार्ममध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघू शकता शेळ्या आपल्या, सकाळपासून शेळ्याचं तोंड चालूच आहे आज. सकाळी तुरीचं गोळी, म्हणजे सुरुवातीला कॅल्शियम, नंतर भरडा, नंतर तुरीचं गोळी, नंतर पाणी पेल्या, नंतर दुपारच्या वेळेस भुईमुगाची वेल आणि 4G bullet, त्यावेळेस पाणी पेल्या. मग आता एक तास अर्धा तासच फक्त बाहेर सोडलेला आहे आपण शेळ्या आणि नंतर आल्यानंतर पाणी पाणी पिऊन आता सध्याला 4G bullet Napier परत एकदा खात आहेत. म्हणजे कसं आहे, आता ह्यांची पण अशी मानसिकता राहिलेली नाही की बाहेर जावं आणि पोट भरावं. ह्या शेळ्यांना सवय लागलेली आहे. पूर्ण फिरस्ती शेळ्या होत्या, यांना मी बंदिस्त केलेलं आहे एकदम परफेक्ट. आणि माझी जी पद्धत आहे, मी जसं बंदिस्त केलेलं आहे, आता तुम्हाला तर माहितीच आहे मी शेळ्या बंदिस्त कशा केलेल्या आहेत, कारण तुम्ही व्हिडिओ जर बघितला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या Rebel Star फार्मला अगोदर, म्हणजे होते का मागची पुढचे व्हिडिओ तुम्हाला भेटून जातात. तर बघा हा पण बोकड आहे. तर आजचा व्हिडिओ असा आहे की एक वेळेस आपल्या फार्मवरील पिल्लं, आता समजा बोकड असो किंवा पाट असो किंवा तुमची शेळी असो, आजारी पडली, त्याच्यातून रिकव्हरी समजा झाली किंवा काही दिवस जर आजारी जर राहिली तिनं 8 दिवस 4 दिवस प्लस, तर होतंय काय नंतर ती तशी बनतच नाही. बनतच नाही म्हणजे कसं, आता हा बोकड आहे, हा जबरदस्त क्वालिटीचा बोकड आहे, जे की लागवडीसुद्धा साठी सुद्धा आपण वापरू शकतो. हा बोकड आता समजा याला एक वेळेस हागवण जरी लागली, होतंय काय, तो बोकड नंतरच्या वेळेस ह्या बोकडासारखा होऊन जातो. तुम्ही बघा, हा आता त्याच्यासारखं ह्याचं पोषण झालेलं नाही, ह्याला एकदम दुधाची कमतरता होती, याला दूध भेटत नव्हतं कुठेतरी, याला 1.5-2 कप कोळोभर एवढंच दूध भेटत होतं, पण कुठेतरी त्याला कॅल्शियम मल्टीव्हिटॅमिनवरती भर देऊन त्याला वाचून घेतलेलं होतं मी. मग होते काय नंतर ह्याची अवस्था त्याच्यासारखी होती, म्हणजे याची वाढ, वजन, उंची सर्व थांबून जात असते. बऱ्याच फार्मवरती हा प्रॉब्लेम आहे, सर्वांना म्हणजे अनुभव आलेलाच असेल, पण माझ्या फार्मवरती तसं होत नाही. बघा आता ह्या बोकडाला हागवण जरी लागली तर मी काय करतोय, माझ्या फार्मवरती नुसती हागवण लागली तर बघा मी तीन, हा आता इथं बघा सल्फाडिबेडिन एक, नंतर मेरोनेक्स प्लस तापीसाठी आहे, नेबलॉन पावडर, अजून सीफ्लॉक्स टीजर सुद्धा गोळी होती आहे माझ्याकडे. तर हे बघा सीफ्लॉक्स टीजर गोळी, नुसता हगवण जरी लागली तर मी 3 प्रकारच्या गोळ्या ठेवलेल्या आहेत माझ्या फार्मवरती. का? कारण तंतोतंत तो रिझल्ट आला पाहिजे. होतंय काय, समजा त्याला हगवण लागली बोकडाला, त्या हगवण लागली 2 दिवस तशीच राहिली. आता समजा बऱ्याच जणांचं कसं आहे, आता माझं खेडेगावामध्ये गाव आहे, उमरगा तालुका आहे माझा, 10-15 किलोमीटर लांब आहे इथून. मग तिथं जाणार, बऱ्याचदा काय होते मला जाणं होत नाही, तिथं एक दिवस राहतो, मग दुसऱ्या दिवशी आपण जाणार, मग ती 2 दिवस झाले. आल्यानंतर मग तोपर्यंत होते काय, आता त्याला ताप येणार लगेच, मग ताप ये थोडंसं अशक्त हो किंवा रुंगून पड, असे प्रॉब्लेम होतात. तोपर्यंत 3, 4, 5 दिवस गेले की मग त्याचं पोट व्यवस्थित भरत नाही, पूर्ण ते दिवसभर एकदम बेजार बेजार होऊन जाते, त्याला ताप पण येते. मग कुठेतरी तुम्ही त्याला उपचार करण्यासाठी कमी पडत असतात, परंतु मग उपचार करण्यासाठी कमी पडलं की मग नंतर त्याची रिकव्हरी फास्ट होणार नाही, मग त्याची वाढ, त्याची उंची, त्याचं सर्व खुंटून जात असते पिल्लांचं. आणि बघा पहिलं काय होत होतं, आपले गावरांचे तोडगे होते, म्हणजे सहजासहजी उपलब्ध व्हायचे. म्हणजे समजा आता कुठला पाला, बऱ्याच वनस्पतींचा पाला वाटायचे आपले पहिल्याचे लोक, ते वाटायचे, मग नंतर शेळीला पिल्लांना पाजायची किंवा जखम झाली तिथं काहीतरी उपचार करायचे, गावरान तोडगे वापरायचे. पण आता होते काय, नुसतं तुम्हाला आपल्या फार्मवरती समजा आपल्या आता एखादी कोंबड्या अंड्यावरती बसवायचे, सीताफळीचा पाला असो किंवा तुमचा आता मिरगुडीचा पाला असो, ते सुद्धा आता सीताफळीचं झाड सुद्धा माझ्या इथं पर्यंत पूर्ण आमच्या शिवारामध्ये एकच झाड आहे कुठंतरी, ते पण हुडकावं लागतंय. म्हणजे होतंय काय, पहिलं जे जे गावरान तोडगे होते ते आता पहिल्याच्या सारख्या झाडपाला वनस्पती आपल्याला भेटतसुद्धा नाही आहेत. एक एक दोन दोन किलोमीटर लांब जावं लागते कुठंतरी आणि गावरान तोडगे तितके कामाला सुद्धा येत नाहीत. आज बऱ्याच शेळीपालकांचं म्हणजे नुकसान होतं या गोष्टीमुळं. त्याच्यामुळं आपला मेडिसिन बॉक्स असणं गरजेचं आहे कुठंतरी. मग मी काय करतोय, ह्याला समजा बाया आता हागवण लागली, ह्याला लगेच तंतोतंत आता नेबलॉन पावडर असतं, त्याचा रिझल्ट नाही भेटला लगेच सिफ्लॉक्स टीजर. त्याच्यामुळे ह्याला ताप मी अजिबात येऊ देत नाही, एकदम प्रॉपर लगेच याच्यावरती लक्ष देतो. एकतर मी याला मुळात आजारीच पडू देत नाही आणि जर पडलं, आता बघा माझा फार्म असो किंवा आणि कोणाचा फार्म असो, शेळीपालन म्हणलं की रोगराई येणारच, मरतूक येणारच, कारण की निसर्गाने त्याच्यामध्ये मरतूक वगैरे घातलेली आहेच. फक्त होत आहे काय, तुमच्याकडे नियोजन व्यवस्थित पाहिजे. बघा आपल्या फार्ममध्ये मेडिसिन बॉक्सचं महत्त्व एकदम म्हणजे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बघा आता पूर्ण निर्जंतुकीकरण केलेलं आहे, पोटॅशियम परमॅंगनेटच्या पाण्याने धुवून काढलं, कारण बंदिस्त गोठा आहे. भिंतीवरती सुद्धा थोडंसं वगैरे सडा वगैरे मारून, आता शेळ्या गाभण आहेत माझ्या, समजा शेळ्या गाभण आहेत आता आणि कुठेतरी सडामध्ये वगैरे काय ते जंतू वगैरे गेले, नंतर ते मस्टॅटिस हो काहीतरी, मग सडामध्ये गाठी होणं व्यवस्थित, मग त्यावेळेस एकतर पिल्ले लहान लहान होणार, कुठेतरी पाणी ये, रक्त ये, काय लालसर दूध ये, अशा गोष्टी प्रॉब्लेम होऊ नये म्हणून मी व्यवस्थापन करतो. शेळीपालन हा बारक्यावाचा विषय आहे, लक्षात ठेवा तुम्ही प्रत्येकजण, मला हे सांगायचं आहे. आणि मेडिसिन बॉक्स अत्यंत महत्त्वाचा आहे, आपल्या फार्ममध्ये आणून ठेवा. होतंय काय, मला एक समाधान आहे, मला समाधान म्हणजे काय, माझ्या जनावराला आज जरी काही झालं तर मी त्यांच्यावरती उपचार करू शकतो. हे मला म्हणजे ह्या गोष्टीवरती माझं शेळीपालन म्हणजे मी सुद्धा घाबरत नाही कोण्या रोगाला, जर आपल्या फार्ममध्ये जर मेडिसिन बॉक्स असला तर. बऱ्याच शेळीपालकांची मानसिकता अशी असते की त्यांची मानसिकताच नाही की जावं मेडिसिन बॉक्स आणावं. म्हणजे मेडिसिन बॉक्स म्हणजे काय, काही मग आपल्या प्रथमोपचारासाठी लागणाऱ्या डॉक्टरांच्या सल्ल्यानं वगैरे आणणं, एक 2-3 हजारच्या आपल्या गोळ्या वगैरे आणून ठेवणं. आता माझं लहान मोठे फक्त 9 शेळ्या आहेत, तरी पण कमीत कमी 2-3 हजारच्या मी 2000 प्लसच्या माझ्याकडे मेडिसिन्स अवेलेबल आहेत, सर्व इंजेक्शन वगैरे अवेलेबल आहेत, आपले शार्कुटर अवेलेबल, हे मस्ती प्रो बघा, हे सर्व गोष्टी म्हणजे हे बघा लहान लहान पिल्लांचं आपलं बँडी प्लस जंतनाशक सर्व गोष्टी माझ्याकडे आहेत आज रोजी. म्हणजे कसं आहे, विषय नियोजनाचा आहे, तुमचं शेळीपालन कसं चालवायचं, त्याच्यामधून उत्पन्न कसं काढायचं. आता हे बघा, 6 महिन्याचं बोकड 12,000 15,000ला विकण्यासाठी कुठंतरी त्याला 2-3 हजार रुपये, 1,500 2,000 रुपये तरी खर्च करावाच लागणार ना, काही पर्यायच नाही ना त्याच्यामध्ये. मग 6,000चा बोकड, 6 महिन्याचा बोकड 8-9 हजारला विकण्यापेक्षा 14-15 हजारला विका, करा 1,500-2,000 रुपये खर्च त्याच्यावरती. मला हे सांगायचं आहे. तर आजचा विषय असाच होता की मेडिसिन बॉक्स आपल्या फार्ममध्ये अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे होतं आहे काय, पिल्लांचं संगोपन व्यवस्थित होतं आहे वा त्याच्यामुळे ताप येणं वगैरे असे प्रॉब्लेम होत नाहीत. आणि असं संगोपन करत चला आणि आपल्या Rebel Star फार्मला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.